तसं नाही रे, त्याच्या अंगावरची कपडे होती काल बदललेली, कुठं हसतील की दिसतील की आपल्या तिथं घरी का टाकून कुठं दिलाय? तिथंच पडलाय. त्याच्या अंगावर म्हणजे नव्हता तेव्हा बंद होते. कुठं पडलेला आहे ना चौकंड गावात मध्ये टाकून दिला का?
रात्री 1:30 वाजेपर्यंत आम्ही तिथे तक्रार मारल्या मुरुडच्या, म्हणजे तिथे पोलीस स्टेशनला तक्रार.
SP ना भेटलात, काय निर्णय घेतला तुम्ही? आता PM तुम्ही थांबवलेला आहे.
SP ना भेटला, SP सुद्धा आमची तक्रार घेण्या गेलेत. आम्ही SPला न्याय मागायला आलता. कालपासून रात्रपासून आम्ही शिराढोण पोलीस स्टेशनला गेलो, कळंब पोलीस स्टेशनला गेलो, कुठेही आमची तक्रार घेतली नाही. ही समधी यांची साखळी दिसायला लागली मला. ही आमचा धाराशिव जिल्ह्यातलं आमचं साधा ती माणूस ग्रामपंचायतचा शिपाई आहे, त्याला बेदम मारहाण पोलिसांनी केले. ही बीड जिल्ह्यासारखं ह्या जिल्ह्यात व्हायला काय की असं वाटायले. आम्ही जोवर न्याय मिळत नाही, आम्ही आता असा निर्णय घेतला गावकऱ्यांनी, इथं आणून आम्ही ती प्रेत इथं आणून SP ऑफिसला ठेवणार. आम्हाला जोवर न्याय मिळत नाही, कुणी का असना, ती जी सोक्षमोक्ष लागत नाही तोवर आम्ही त्या प्रेतला हात लावणार नाहो. मग आम्हाला कुठला बी दबाव येऊ द्या, आम्हाला कुठलं बी सजा काय तिने केली पोलिसांनी तरी आम्ही मागं हटणार नाही. आम्हाला न्यायच पाहिजे. आम्ही त्या प्रेतला हात लावणार नाही, आम्हाला न्यायच पाहिजे. SPने सुद्धा आम्हाला काय असं सकारात्मक काय उत्तर दिलं नाही. तक्रार घ्यायला पाहिजे होती, तपास चालू करायला पाहिजे होती, काहीच केलं नाही त्यांनी, काहीच नाही. उडवाउडवी आम्हाला लावून दिले. ही लेकरं कशी आहेत बघा, त्यांनी 2-3 दिवस झाला अन्न सुद्धा खाल्लेलं नाही. हां, त्यांची जबाबदारी कोण घेणार? काय झालं केलं तर समजा SPनं समजा जबाबदारी राहावं लागेल ह्या जिल्ह्यातल्या.
तुम्ही मयत व्यक्ती जे आहेत तुम्ही त्यांचे कोण आहेत?
मी त्यांचा मामा आहे. हां, मामा आहे, त्याला न्यायच मिळाला पाहिजे. अहो कसं मारलंय बघा जाऊन तुम्ही. त्या संतोष जी बिलची घटना झाली आहे त्याच्यापेक्षा बेदम मारहाण झालेली आहे. बघा जाऊन, चला तिथं तुम्ही चला, पत्रकार समधी SPला घेऊन चला तिथं. हां, अहो तिथं सुद्धा आम्ही त्या रुग्णालयात गेलो, तिथं दबाव दिले आम्हाला. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेतलेली नाही आमची. ही कुठला न्याय आहे? आम्ही न्याय मागायचा कोणाकडं?
न्याय आमचा यांनी जर अर्ज नाही घेतला तर आम्ही इथं आत्मदहन करणार. एक ही तक्रार जर आमची नोंदवून घेतली नाही तर आम्ही इथं आत्मदहन करणार. कारण शिराडूनला घेतली नाही तक्रार आमची, मुरुडला घेतली नाही तक्रार, मग आम्ही जायचं कुठं? आम्ही न्याय कुणाला मागायचा? त्या आधी म्हणतात पोस्टमार्टम करा, आम्ही म्हणतो आधी आमचं ह्यांनी नोंद करून घ्यावी इथं. त्यांनी जर नाही घेतलं तर आम्ही इथं आत्मदहन करणार. मी त्याचा बारका भाऊ आहे. अशी बेदम मारहाण केली की जनावराला सुद्धा कोणी मारित नाही, एवढं बेकार मारलं त्याला.
ओके.